अध्यक्ष महोदय, आज या ठिकाणी सन 25-26च्या अर्थसंकल्पनातील अनुदानाच्या बाबतीत चर्चा करण्यासाठी मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, मगाशी अनेक आमदारांनी बोलत असताना विनंती केली की आम्ही जेव्हा बोलत असतो तेव्हा इथं मंत्री महोदय उपस्थित राहणं फार महत्त्वाचं आहे. काय झालं, आत्ताच्या काळामध्ये अनेक मंत्र्यांना असं वाटतं की आमदार इथं फक्त व्हिडिओसाठी बोलतात, आम्ही बोलणार, आमचा व्हिडिओ मतदारसंघामध्ये आम्ही पाठवणार, बस तेवढ्यात आम्ही खुश. अध्यक्ष महोदय, हे खरं नाही. आम्ही जे इथं मुद्दे मांडतो ते महाराष्ट्रासाठी, आमच्या मतदारसंघासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी त्या ठिकाणी असतात. त्यामुळे कुठेतरी आमचं ऐकलं गेलं पाहिजे, नमूद केलं गेलं पाहिजे अशी भावना अध्यक्ष महोदय पलीकडे असणाऱ्या आमदारांची सुद्धा आणि आमच्या सुद्धा आहे. अध्यक्ष महोदय, इथं विभागाबद्दल बोलत असताना सहकार व पणन विभागाबद्दल बोलायचं झालं तर अध्यक्ष महोदय, सगळ्यांची मागणी आहे की karjmafi व्हावी. त्यामुळे मी सरकारला या ठिकाणी विनंती करतो की अजूनपर्यंत अधिवेशन तिथं चालू आहे, त्यामुळे 25,000 कोटीच्या आसपासचा खर्च अध्यक्ष महोदय येईल. त्यामुळे karjmafi या संपूर्ण महाराष्ट्राच्या शेतकऱ्यासाठी झाली पाहिजे अशी आमच्या सगळ्यांची अध्यक्ष महोदय इच्छा आहे आणि मागणी सुद्धा आहे. अध्यक्ष महोदय, तसं 2017ला छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना ही त्या काळच्या सरकारने आणली होती, पण त्याच्यामध्ये 90% लोकांना पैसे मिळाले, थोडा उशीर झाला पण मिळाले, पण 10 ते 11% लोकांचे पैसे अजूनपर्यंत अध्यक्ष महोदय तिथं राहिलेले आहेत. आम्ही अनेक वेळा हा मुद्दा मांडला, मी असेल, सर्व आमदार महोदयांनी हा मुद्दा त्या ठिकाणी मांडल्यानंतर सरकारने त्याच्यावर विचार करायला सुरुवात केली. अध्यक्ष महोदय, 17 पासून आतापर्यंत तुम्ही बघितलं 7 ते 8 वर्ष झाली, 6.5 लाख लोक शेतकरी या योजनेपासून वंचित आहे. अध्यक्ष महोदय, गेल्या वर्षी 27 मार्च 2024 रोजी तत्कालीन मुख्यमंत्री यांनी या संदर्भातली बैठक घेतली, कारण आम्ही सगळ्यांनी आवाज उठवला होता, शेतकऱ्यांची सुद्धा मागणी होती. बैठक झाली, असं कळतंय निर्णय झाला की यांना आपल्याला मदत करायची, पण अध्यक्ष महोदय अजूनपर्यंत त्यांच्या खात्यामध्ये पैसे आलेले नाहीत. त्यामुळे लवकरात लवकर त्यांच्या खात्यामध्ये पैसे देणं हे महत्वाचं आहे. आणि ज्या लोकांनी रेग्युलर कर्ज भरलेले आहेत त्यांचा सुद्धा मोठा निधी हा सरकारकडनं अजून देय बाकी आहे, तो सुद्धा निधी तिथं असणाऱ्या शेतकऱ्यांना अध्यक्ष महोदय दिला गेला पाहिजे. अध्यक्ष महोदय, पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना ही योजना कशासाठी असते की शेतकऱ्याला तिथं सरकारकडनं एक मदत व्याजामध्ये व्हावी. चांगली गोष्ट आहे, चांगली योजना आहे. 2022-23ला 532 कोटीची तरतूद झाली आणि खर्च किती झाला तर 430 कोटी झाला. 23-24 मध्ये 460 कोटीची तरतूद, खर्च केवळ 368 कोटी झाला. 24-25 मध्ये 300 कोटीची तरतूद आणि खर्च 82 कोटी. अध्यक्ष महोदय, या योजनेच्या अंतर्गत आपला प्रयत्न असतो, सरकारचा प्रयत्न असतो की शेतकऱ्याला त्या ठिकाणी कुठेतरी मदत व्हावी, पण दुर्दैव असं की तिथं तरतूद केली जाते पण खर्च अध्यक्ष महोदय काहीच होत नाही. मग कुठेतरी जाहीर करावं की आम्हाला शेतकऱ्याला मदत करायची नाही, फक्त आम्हाला जाहीर करायचं, त्याच्यावर कुठेतरी राजकारण करायचं, मतं मागायचं, विषय संपवायचा. अध्यक्ष महोदय, आपण जर तिथं तरतूद करत असू तर त्याला निधी सुद्धा दिला गेला पाहिजे, खर्च झाला पाहिजे आणि शेवटच्या घटकापर्यंत मदत झाली पाहिजे, अशी अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी आमच्या सगळ्यांची इच्छा आहे. गाव तिथे गोडाऊन योजना याच्यामध्ये काही प्रमाणात दुर्लक्ष केलं जाते अध्यक्ष महोदय, त्या बाबतीत लक्ष देण्याची जरूरत. अध्यक्ष महोदय, एखादा कारखाना असू द्या, बँक असू द्या, काही असू द्या, तिथं जे शेतकरी असतात ते कुठल्या पक्षाचे असतात असं अध्यक्ष महोदय नसतं. शुगर फॅक्टरीच्या बाबतीत बोलायचं झालं तर या सरकारने अनेक 10 ते 11 कारखान्याला अध्यक्ष महोदय तिथं मदत केली. त्याच्याचबरोबर NCDC मार्फत काही लोन दिलं जातं, केंद्र सरकारची जी कोऑपरेटिव्ह बँक आहे, पण ते लोन देत असताना राज्य सरकारला गॅरंटी द्यावी लागते. अनेक कारखान्याला गॅरंटी मिळाली, इथं काही मंत्री महोदय नेते सुद्धा आहेत, त्यांच्या कारखान्याला गॅरंटी अध्यक्ष महोदय दिली गेली. पण अध्यक्ष महोदय, रावसाहेब पवार घोडगंगा सहकारी साखर कारखाना यांनी काय चुकीचं केलं होतं अध्यक्ष महोदय? सगळ्या नियमामध्ये तो कारखाना तिथं बसत होता, त्यासाठी अशोक बापू पवार यांनी खूप प्रयत्न केले, पाठपुरावा केला. फक्त ते विरोधी पक्षातले आमदार होते म्हणून अध्यक्ष महोदय त्यांच्यावर अन्याय केला का? मग जेव्हा इतर कारखान्याला मदत केली तेव्हा अशोक बापूंनी तिथं मंत्री महोदयांना भेटले, चर्चा झाली, फायनान्स मिनिस्टर साहेबांना भेटल्यानंतर सुद्धा त्यांना मदत झाल्यानंतर त्यांना अध्यक्ष महोदय शेवटी कुठं जावं लागलं तर कोर्टात, हायकोर्टात जावं लागलं. अध्यक्ष महोदय, हायकोर्टात गेल्यानंतर माननीय हायकोर्टाने हे सगळ्या विषयाकडे लक्ष दिल्यानंतर योग्य पद्धतीचे युक्तिवाद झाल्यानंतर 29/1/2025 रोजी माननीय उच्च न्यायालयाने त्याचा निकाल दिला अध्यक्ष महोदय त्या कारखान्याच्या बाजूने. आता त्याच्यामध्ये सांगण्यात आलं होतं 8 आठवड्यामध्ये सरकारने निर्णय द्यावा. अध्यक्ष महोदय, आतापर्यंत निर्णय दिला गेला नाही. अध्यक्ष महोदय, तिथे असणारे जे शेतकरी आहेत काय फक्त एका पक्षाचे आहेत का? सर्व पक्षाचे आहेत. त्यामुळे आमच्या सगळ्यांची मागणी या सरकारला की तिथं रावसाहेब पवार घोडगंगा सहकारी साखर कारखाना ज्याच्यावर अन्याय झालेला आहे फक्त पक्ष बघून, तर तिथं अन्याय न होता त्या कारखान्याला मदत अध्यक्ष महोदय दिली गेली पाहिजे. नवीन सीझन पुढच्या 5 महिन्यामध्ये सुरू होणार आहे, त्यांना तिथं गॅरंटी जर दिली गेली नाही तर अध्यक्ष महोदय तो कारखाना चालू होणार नाही. आर्थिक अडचणीत येईल, शेतकरी तर अडचणीत येईलच, पण कोऑपरेटिव्ह कारखान्याला मदत करण्याची भावना ही सगळ्यांचीच असावी. त्यामुळे लवकरात लवकर अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी या कारखान्याला मदत झाली पाहिजे अशी या ठिकाणी मी मागणी करतो. अध्यक्ष महोदय, पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग मंत्री महोदय या ठिकाणी उपस्थित आहेत.
5 वर्षापूर्वी मंत्रिपद त्यांच्याकडे होतं, आम्ही सर्वजण एकत्रित एकाच सरकारमध्ये अध्यक्ष महोदय होतो. जबरदस्त कार्य त्या काळामध्ये मंत्री महोदयांकडनं तिथं झालं. लगेचच जो कुठला प्रस्ताव यायचा तिथं मंजूर व्हायचा. चांगली गोष्ट आहे अध्यक्ष महोदय. पण अध्यक्ष महोदय, आपण हळूहळू जर बघितलं तर आर्थिक वर्ष 24-25 मध्ये या खात्यामध्ये खर्च किती झाला तर फक्त 44 कोटी, 44%, 6,452 कोटी रुपये हा त्या ठिकाणी दिला गेला. पण खर्च बजेट तेवढं दिलं गेलं, पण खर्च किती झाला तर फक्त 44%. अध्यक्ष महोदय, मगाशी तुम्ही ऐकलं, अनेक आमदारांनी सांगितलं की या योजना महत्वाच्या आहेत, शेवटच्या घटकापर्यंत नाही तर घरापर्यंत स्वच्छ पाणी देणं महत्वाचं आहे. अशाच या योजनेला जर निधी दिला जात नसेल तर या योजना पूर्ण कधी होणार अध्यक्ष महोदय? तिथं केंद्र सरकारने एक स्वप्न मनामध्ये ठेवलं होतं की 2024 पर्यंत 100% गावं, 100% घरं अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी पाण्याने जोडली जातील. योजना चांगली आहे, राज्य सरकार केंद्र सरकार एकत्रित मिळून ही योजना राबवतं. पण हळूहळू अध्यक्ष महोदय आपण जर बघितला त्याला अलोकेशन जे केलं जातं तेही कमी होत चाललंय आणि जो खर्च केला जातो तर तोही तिथं त्या ठिकाणी कमी केला जातो. त्यामुळे मंत्री महोदयांना विनंती आहे की केंद्र सरकारकडनं पैसा येत नसेल तर आपण मंत्री महोदय, मुख्यमंत्री हे सगळ्यांनी तिथं जावं, चर्चा करावी, पण आपल्या राज्यासाठी हा निधी आणावा. त्याच्याच बरोबर मंत्री महोदय अजून एक विनंती आहे, त्यावेळेस जे प्रस्ताव केले गेले हे घाई गडबडीने केले गेले, काही वस्त्या राहिल्यात. माझ्या मतदारसंघातल्या सुद्धा असे 100 गावातल्या काही वस्त्या आहेत त्या राहिल्यात, प्रस्ताव आलाय पण अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी निधी दिला गेला नाही. बाहेर निधी दिला नाही तर तेवढा निधी देण्यात यावा. काही सोलारचे सुद्धा प्रकल्प त्या योजनेला जे आहेत त्यालाही निधी अपुरा आहे, तोही त्याच्यामध्ये बघावं. त्याच्याच बरोबर अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना, आपल्या राज्याच्या मंत्री महोदय पाटील साहेबांना मी पत्र दिलंय, बैठक सुद्धा झालेली आहे. केंद्राचे CR Patil साहेबांना सुद्धा मी भेटलो, विनंती केली की काही योजना करत असताना त्याच्यामध्ये खालच्या लेवलला, वरच्या लेवलला नाही पण खालच्या लेवलला, जिल्हा लेवलला अध्यक्ष महोदय काही सेटिंग झालंय, काही भ्रष्टाचार झालाय, चुकीच्या कॉन्ट्रॅक्टरला कामं दिली गेली, त्या कॉन्ट्रॅक्टरनी काय केलं असेल तर फक्त पायपा टाकल्या, त्या सुद्धा निकृष्ट क्वालिटीच्या टाकल्या आणि विषय तिथं पैसा काढून घेतला आणि तिथं काम बंद ठेवलंय. तिथं काम बंद राहिलं हा एक मुद्दा, पण काम निकृष्ट क्वालिटीचं झालं हा दुसरा मुद्दा. कारण का त्या गावाला एकदा योजना दिल्यानंतर, ही योजना दिल्यानंतर आणि त्याला कंप्लीशन सर्टिफिकेट दिल्यानंतर 25 वर्ष अध्यक्ष महोदय नवीन योजना आपल्याला देता येणार नाही. त्यामुळे मी स्वतः माझ्या मतदारसंघासाठी आपल्याला पत्र लिहिलेलं आहे, तुम्ही त्याच्यामध्ये त्या लोकांवर कारवाई व्हावी. त्याच्याच बरोबर एक उदाहरण म्हणून आपल्याला जर घ्यायचं झालं तर मिरजगाव म्हणून एक मोठं गाव आहे, त्याच्यात तुम्ही बघा काय घोळ झालेत, कशा पद्धतीने सब कॉन्ट्रॅक्ट दिले गेले आणि त्याच्यामध्ये जो पैसा आहे सरकारचा तो दुर्दैवाने त्याच्यामध्ये वाया गेलाय असं आपल्या अध्यक्ष महोदय म्हणावं लागेल. अध्यक्ष महोदय, जलसंपदा विभाग.